Anjangaon सुर्जीच्या ताज्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा तुमच्या शहराचे चॅनल Anjangaon Surji news. क्रांती ग्रुप यांच्या वतीने कुरेश नगर मस्जिद समोर भद्रकाली माता मंदिरजवळ अठ्ठ्याहत्तरवे स्वातंत्र्य दिनानिमित्त हिंदू मुस्लिम एकता मंच कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रीय सण पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस स्वातंत्र्य दिनानिमित्त भद्रकाली माता मंदिरजवळ कुरेश नगर मस्जिद समोर क्रांती ग्रुप यांच्या वतीने अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त हिंदू मुस्लिम एकता मंच कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात नफरत मिटाओ भाईचारा रखो अभियान राबवून हिंदू मुस्लिम यांनी एकमेकांबद्दल असलेली द्वेषाची भावना मनात न ठेवता एकाच मंचावर येऊन भाऊ बंधुत्व कायम ठेवावं, यासाठी अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून सामाजिक कार्यकर्ते हाजी मोहम्मद जावेद कुरेशी यांनी हिंदू मुस्लिम एकता मंच कार्यक्रम आयोजित केला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून अंजनगाव सुर्जीचे नवनियुक्त ठाणेदार सुरेश म्हस्के, सामाजिक कार्यकर्ता सौ अर्चनाताई पखान, ताहेर गुलाम खतीब, शिवसेना शहर प्रमुख राजू अकोटकर, शिवसेना माजी शहर प्रमुख गजानन लवटे, माजी नगरसेवक विनीत डोंगरदिवे, सौ संगीताताई मेन यांनी हिंदू मुस्लिम एकतेबाबत आपापले मत व्यक्त केले. या कार्यक्रमाला परिसरातील हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच दोन्ही धर्माच्या नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी प्रामुख्याने अब्दुल नजीर चौधरी, बिस्मिल्लाह सेठ कुरेशी, कलाम शहा, इस्माईल पहलवान, मनु गौर, कलीम पहलवान, शेख इस्राईल मौलाना, अन्सार शहा, रजीक खान, डॉक्टर रोशन जमीर, मोहम्मद सलीम सर, कैलास लवटे, अब्दुल अनीस, जावेद शहा पत्रकार उपस्थित होते. जावेद शहा, Anjangaon Surji news.
मुलाकात के सिवा, हर पल खुलूसे मुलाकात के सिवा, क्या चाहता हूँ एक तेरे साथ के सिवा. कहते हैं लोग मुझसे कोई और बात कर, कहते हैं लोग मुझसे कोई और बात कर, लाऊं कहाँ से बात तेरी बात के सिवा. मेरी मुराद एक ऐसी हर दिल अजीज शख्सियत से है जो सभी जाति, धर्म, पंथ के लोगों को एक साथ लेकर चलाने का हुनर रखती है. आज के कार्यक्रम के अध्यक्ष श्रीमान मस्के साहेब थानेदार व मी यांना विनंती करतो की आपले मनोगत व अध्यक्षीय भाषण करतील. आपल्या समोर माईकवर ठाणेदार मस्के साहेब.
आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर विराजमान झालेले सर्व सन्माननीय सदस्य, मराठी में बात करू ना, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले अंजनगाव शहरातील सर्व सुज्ञ नागरिक, त्यांच्यासोबत हजर असलेले लहान लहान मुलं जे या देशाचं भविष्य आहे,
अब आप प्रोग्राम
आपण या ठिकाणी हा जो कार्यक्रम आयोजित केला, जावेद शहाने मला काल सांगितलं की सर आपण असं एक कार्यक्रम आयोजित करतो आहे,
हाँ, मैं लगाता हूँ प्रोग्राम थोड़ा लगाता बाद में.
ऐकून खूप छान वाटलं. त्या स्वातंत्र्य दिनी असे कार्यक्रम होणं किंवा इतरही वेळेस असे कार्यक्रम होणं फार महत्त्वाचे आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांना मी अंजनगाव पोलीस स्टेशनच्या वतीनं स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. हा दिवस बघण्यासाठी आपल्यालाही माहीत आहे, खूप भारत वीरांनी, या मायभूमीच्या वीरांनी बलिदान दिल्यानंतर हा दिवस आपल्याला बघायला भेटलेला आहे. यासोबतच एक संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक संविधान दिलेलं आहे आणि या संविधानाच्या चौकटीमध्ये राहून या स्वातंत्र्याचा मनमुराद आनंद आपल्याला घ्यायचा आहे. हे बघितलं, गेल्या एक महिन्यापासून कंटिन्यू मी आपल्या शहरामध्ये फिरत आहे. एक माझं निरीक्षण आहे की या ठिकाणची जी टोपोग्राफी आहे ही थोडी वेगळी आहे. इतर ठिकाणी मी ज्या ज्या ठिकाणी नोकरी केली असेल त्या ठिकाणी हा एरिया हा वाटलेला आहे की विशिष्ट एरियामध्ये मुस्लिम समाजाचे लोक राहतात, विशिष्ट एरियामध्ये बौद्ध समाजाचे लोक राहतात आणि इतर लोक विशिष्ट विशिष्ट एरियामध्ये राहतात. परंतु या ठिकाणी बघितलं मी की सर्वांचे घरं एकमेकांना लागून आहे, इतके मिक्स झालेले एकमेकांमध्ये, तर अशा गावाचं नाव हे संवेदनशील कसं असू शकतं हाच प्रश्न माझ्या समोर आहे.
पंद्रह अगस्त के हिसाब से पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस में हमारा देश आज़ाद हुआ, लेकिन ये आज़ादी हमें मुफ्त में नहीं मिली. इस आज़ादी के लिए कई लोगों ने अपनी जान गंवाई है, अपने घर संसार छोड़े हैं. ये सब करने के बाद आज़ादी हमें मिली है, बड़े संघर्ष के बाद आज़ादी मिली है. लेकिन जो आज़ादी संघर्ष करके मिली है, बलिदान करके मिली है, वो आज़ादी का हक जो है हम सही में लेने लायक है क्या?
आज जावेद भाई ह्या कार्यक्रमाची सुरुवात केली की हिंदू मुस्लिम एकता, म्हणजेच ज्या स्वतंत्र भारताच्या बद्दल आपण बोलत होतो की आम्हाला सर्वांनी चांगलं या स्वतंत्र भारतात जीवन जगण्याची संधी दिलेली आहे. आम्हाला कुठेही लढाईवर जावं लागलं नाही, देशासाठी बलिदान करावं लागलं नाही, परंतु आमची एकात्मता टिकून ठेवायसाठी मात्र आम्हाला प्रयत्न करावे लागतील. जर आम्ही त्यांनी दिलेल्या बलिदानाची किंमत चुकवत असाल तर आम्हाला ही एकात्मता आमची तेवढीच कायम ठेवायची आहे. मग तो दिवाळीचा सण असो, तो ईदीचा सण असो किंवा इतर कुठलाही असो, नुसतंच एका समाजापुरता एका धर्मापुरता मर्यादित न राहता.
हिंदू मुस्लिम
एकता मंच ये पंद्रह अगस्त के खुशी के मौके पर रखा गया है. इसका मकसद ये है, हिंदू मुसलमान भाई सब आपस में भाईचारा रखे.
नमस्कार, मी अर्चना संजय पखान, अंजनगाव इथे राहते. आज इथे पंधरा ऑगस्ट निमित्ताने जावेदभाईंनी अतिशय छान पद्धतीनं कार्यक्रम आयोजित केला. सार्वजनिक समभाव आपण फक्त म्हणतो आहे, परंतु समाजामध्ये विविध धर्मामध्ये, जातीमध्ये, विविध पक्षांमध्ये आम्ही विभागलेलो आहोत, परंतु असं न करता आम्ही सर्व एकच आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न आम्ही आयोजकांनी इथून केलेला आहे. अतिशय छान आयोजन होतं आणि खऱ्या अर्थानं सातत्यानं जर अशा पद्धतीचे कार्यक्रम पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी अशा राष्ट्रीय सणाच्या दिवशी जर आम्ही घेत असेल तर अतिशय चांगली गोष्ट आहे. समाजामध्ये अतिशय चांगला संदेश ह्या माध्यमातून जातो, कारण ज्या शूरवीरांनी ह्या भारताच्या स्वतंत्रतेसाठी स्वतःच्या प्राणाचं बलिदान दिलं, परंतु आमचा देश स्वतंत्र झाला, परंतु आमच्यामध्ये खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुता टिकून ठेवत आहोत काय, आणि ती स्वतंत्रता अबाधित राहण्यासाठी अशा पद्धतीच्या कार्यक्रमाचे आयोजन सातत्यानं करणे अतिशय चांगलं आहे आणि आयोजकांना मी मनापासून याच्यासाठी धन्यवाद देते.
आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचा अतिशय उत्साहात या ठिकाणी एकता मंचातर्फे जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे, या आयोजनाचं जे आयोजक आहेत हाजी जावेद भाई कुरेशी, त्यानंतर जावेद शहा. आपल्या समाजामध्ये धार्मिक वैयक्तिक सण उत्सव साजरा करण्याचं काम हिंदू हिंदूंचे सण साजरा करतो, मुस्लिम मुस्लिमांचे सण साजरा करतो, परंतु राष्ट्रीय सण जे आहेत पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, ज्या माध्यमातून राष्ट्रीय एकता ही प्रस्थापित केल्या जाते, हे उत्साहानं साजरा करण्याचं प्रमाण आपल्याला समाजामध्ये कमी दिसते. हा उत्साह या ठिकाणी कुरेशी नगरामध्ये या कार्यक्रमाच्या माध्यमातून आयोजित करण्यात आला आणि जो प्रचंड उत्साह संपूर्ण रहिवाशांचा, विशेषतः तरुण वर्गाचा, म्हाताऱ्यांचा, वयोवृद्धांचा, ज्येष्ठ नागरिकांचा या ठिकाणी जो दिसत आहे, त्यावरून असं लक्षात येते की या देशाप्रती जे आपलं कर्तव्य आहे, देशभावना आहे, त्याची जाणीव इथल्या प्रत्येक नागरिकामध्ये आहे आणि त्याचेच उत्तरदायित्व म्हणून आयोजकांनी या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला. त्या सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि भविष्यातही अशा कार्यक्रमाचं व्यापक स्वरूपावर ते आयोजन करून राष्ट्रीय एकतेमध्ये, सामाजिक सौहार्दामध्ये आपलं योगदान देतील अशी अपेक्षा करतो.
आज ये जो प्रोग्राम यहाँ पर बुलाया, आयोजक ने मुझे बुलाया है और ये जो प्रोग्राम लिया गया जश्न आज़ादी का महोत्सव, अठहत्तरवीं सालगिरह हमने मनाई है आज. और जो हमारे पूर्वजों ने और हमारे लीडरों ने जो कुर्बानियाँ देश के लिए दी, वो कुर्बानियों का फ़कत एक ही मकसद था कि हमारे अंदर एक प्रगति हो, हमारे अंदर इत्तेहाद हो, सब धर्म, सब मज़हब, सब जाति समाज के लोग एक साथ रहें और ये संकल्प आज हमें लेना है कि हमें इस देश को अगर आगे बढ़ाना है तो जातिवाद को ख़त्म करना है, मानव अधिकार को बढ़ाना है, मानवतावाद को तरक्की देना है। और इसके लिए आयोजक ने जो कार्यक्रम लिया बहुत सराहनीय है और जिन्होंने भी ये कार्यक्रम लिया है, ख़ास तौर से जावेद शाह पत्रकार, मैं इनका शुक्रिया अदा करता हूँ कि ऐसे प्रोग्राम आगे भी होते रहना चाहिए। धन्यवाद।
आज पंद्रह अगस्त के मौके पर हिंदू मुसलमान मन एकता एकता का प्रोग्राम लिया गया है. इसके अंदर थानेदार साहब और हिंदू मुस्लिम भाइयों ने शिरकत की. मैं उनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ.
आपण पाहत आहात Anjangaon Surji News. आपल्या शहरातील नवीन नवीन आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.